नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. SEBI, Security Board of Exchange of India यांच्या आस्थापनेवर इथे यंग प्रोफेशनल या पदाचा जागा निघालेल्या आहेत. तर कुठल्या पोझिशन्स आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला लिहू शकता. So Security and Exchange Board of India यांच्या ह्युमन रिसोर्स डिपार्टमेंटकडनं हे परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. Invitation of application under SEBI Young Professional प्रोग्राममध्ये वॅकन्सीज इथे निघालेल्या आहेत. सो YPP हा प्रोग्राम आहे, यंग प्रोफेशनल प्रोग्राम. यात एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो, in order to be considered for this program, the candidate must satisfy the eligibility criteria. A candidate shall be permitted to apply only for one domain. Multiple applications under the same difference domain shall lead to cancellation of candidature. त्या एकाच पोझिशनला तुम्हाला अप्लाय करता येणार आहे, मल्टिपल पोझिशनसाठी तुम्हाला अप्लाय करता येणार नाही. एज अँड नॅशनॅलिटी जी आहे तर इंडियन सिटीजन्ससाठी फक्त आहे आणि 30 वर्षाची एज लिमिट या पोझिशनसाठी आहे. जनरल इसेन्शियल स्किल आहे. All the candidates are expected to have the reasonable understanding of a financial market, analytical ability, knowledge of information technology tools, aptitude for research, oral and written communication skills and judgment and interpersonal skills. So हे स्किल्स असणं गरजेचं आहे. Domain wise education qualification, work experience and skills हे आपण बघणार आहोत. सो पहिलं डोमेन जे आहे ते Young Professional Security Market Operation, SMO. तर यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशन क्वालिफिकेशन डिग्री किंवा 2 year diploma in management specialization in फायनान्समध्ये असणं गरजेचं आहे. For a recognized and reputed university institution with 60% aggregated marks किंवा CGPA त्यांचा असणं गरजेचं आहे. CA, CS, CMA हे सुद्धा अप्लाय करू शकतात. यासाठी ॲटलिस्ट एक वर्षाचा एक्सपिरियन्स हा फायनान्शियल सेक्टरमध्ये असणं गरजेचं आहे, Graduation qualification or CA, CS, CMA यांच्यासाठी. सेकंड डोमेन आहे यंग प्रोफेशनल इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. तर यात any one of the following degree a recognized and reputed university institution with minimum 60% aggregated marks or equivalent CGPA त्यांना पाहिजे. BE, BTech electronics, telecommunication, information technology, computer science किंवा MCA, MCA, MSc IT, MBA analytics, MBA system, MSc computer science. तर या मास्टर डिग्री किंवा डिग्री तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ॲटलिस्ट एका वर्षाचा experience in the field of a software development, programming or cyber सिक्युरिटीजमध्ये असणं गरजेचं आहे या पदासाठी. सो एज्युकेशन आणि हे तुम्ही बघितलं. स्किल्स यासाठी जे लागणार आहेत ते आहे Java, SAP, ABAP, Python, BPM, database, SQL, MySQL, Oracle. So अशा पद्धतीचं तुम्हाला स्किल्स इथे लागणार आहेत. नंबर ऑफ यंग प्रोफेशनल्स किती जागा असतील तर SMO security market operation या यंग प्रोफेशनल पदाचा टोटल 17 जागा आहेत आणि यंग प्रोफेशनल इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी यांच्या 37 जागा आहेत. अशा टोटल 54 जागांसाठीची ही भरती होणार आहे. टर्म ऑफ रेफरन्स जो आहे तर तो तुम्हाला वेबसाईटवर इथे अवेलेबल केला जाईल. ड्युरेशन ऑफ एंगेजमेंट जे असेल तर the duration of engagement of YPs shall be 1 year, which may be further extended by the competent authority by two stretch of 1 year each, depending on the performance of YPs and organizational requirements. The total duration of engagement of YP shall not be exceed 3 years. So 3 वर्षाच्या वरती ते एक्सटेंड करू शकणार नाहीत. 3 वर्षापर्यंत एक वर्ष, एक वर्ष, एक वर्ष असं तुमचं एक्सटेन्शन इथे केलं जाणार आहे. सो प्लेस ऑफ पोस्टिंग असेल YPची ही बोर्ड इन मुंबई इथे प्लेस ऑफ पोस्टिंग असेल. अटेंडन्स अँड वर्किंग डेज जे असतील तर जे सिक्युरिटी बोर्डचे डेज आहेत वर्किंग, ऑफिशियल टायमिंग जो आहे त्याप्रमाणे इथे वर्किंग डेज हे असणार आहेत. The YPs shall be entitled 18 days of leaves, 1.5 days leaves for each completed month. So असे 18 लीव्ज त्यांना अलाव असतील. बाकी लीव्ज त्यांनी जर घेतले तर त्यांना त्यांचं पेमेंट हे कट केलं जाईल. YP shall be paid monthly stipend, 70,000 रुपये त्यांना मंथली स्टायपेंड इथे दिली जाणार आहे. सो 70,000 पेमेंट त्या प्रत्येक YPला इथे मिळणार आहे जे यासाठी ॲप्लिकेशन करणार आहेत. महत्त्वाचे पॉईंट्स आपण याच्यात बघणार आहोत. सो कोड ऑफ कंडक्टचं दिलेलं आहे. YP shall be bound by the code of conduct as may be prescribed by the board in this regards from time to time. Further, YPs shall provide an undertaken to adhere to the code of conduct in the format as prescribed by board before commencement of the engagement. So सगळ्या गोष्टी ह्या रिटर्नमध्ये केल्या जाणार आहेत.
इन्व्हेस्टमेंट अँड रेस्ट्रिक्शन्स जे असतील म्युच्युअल फंड्स किंवा ह्या बाकी गोष्टी त्या YPंना शिकायला तिथे भेटणार आहे, त्यामुळे त्यांचे रेस्ट्रिक्शन्स हे वेगळ्या पद्धतीने तिथे त्यांना लागू असणार आहेत. ॲप्लिकेशन करण्यासाठी महत्त्वाची वेबसाईट लक्षात घ्या, www.sebi.gov.in. येथे जाऊन करिअर या ऑप्शनमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे किंवा डायरेक्टली या लिंकवर तुम्ही क्लिक करून ॲप्लिकेशन इथे करू शकतात. ॲप्लिकेशन विंडो ही 21 दिवसासाठी ओपन असणार आहे. सो 9 तारखेला हे लेटर आहे, 30 तारीख या ॲप्लिकेशनची लास्ट डेट असू शकते. तुम्ही वेबसाईटवर जाऊन ते चेक करू शकतात. सिलेक्शन प्रोसेस जी असणार आहे, ॲप्लिकेशनची स्क्रीनिंग होईल, रँकिंग आणि ह्या सगळे मार्क्स, रिलिव्हंट स्टेटमेंट, पर्पज, तुमचा एक्सपिरियन्स याचं सगळं देऊन तुम्हाला शॉर्टलिस्ट केलं जाईल. त्यानंतर प्रिलिमिनरी इंटरव्ह्यू तुमचा कंडक्ट केला जाईल आणि मग फायनल इंटरव्ह्यू तुमचा कंडक्ट केला जाईल. त्यानंतर जॉईनिंग प्रोसेस तुमची ही केली जाणार आहे. YP जे आहेत ते divisional chief general manager, deputy general manager यांना रिपोर्टिंग करणार आहेत रेग्युलर बेसिसवर. सो अशीच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.